कृष्ण महाराजांच्या घराच्या तिथंच बसलो होतो, तोंडे बरोबर आहे, आपण तुम्ही होता, नामदेवराव होते, आम्ही दहा वीस जण होतो. तर त्यावेळेला मला म्हणले होते पैलवान, पाणी कुठे येत असतंय का? वस्ताद बरोबर आहे का चुकतंय मला सांगा, म्हणजे तर असं काय तुम्ही होता त्या दिवशी, पाणी कुठे येत नसतंय म्हणले. अहो म्हणले किती आमदार खासदार गेले, काय येत नसतंय काय नाही. माझी चेष्टा करत होते. मी म्हणलं आता आपण काय चेष्टा केली तर करू दे, शेवटी ज्येष्ठ आहेत आपल्यापेक्षा, आपण काय बोलायचं नाही. हा, पाणी आल्यावर मात्र मग मी त्यांच्या शर्टाला धरूनच बसलो होतो. तर त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी म्हणजे आज प्रत्येक म्हणजे यांची म्हणजे यांची चूक नाही की आपल्याला कायम मृगजळच दाखवलं. आणि आज अध्यक्ष विरोधक सांगते की याला दोन हजार चौदाला मंजुरी आली. मग दोन हजार चौदाला जर मंजुरी असेल, दोन हजार चौदा ते एकवीस आमदार कोण होतं? काय योजना झाली नाही, काय योजनेचा शुभारंभ झाला नाही? मी आपल्याला खात्रीने सांगतो, या योजनेचा त्या योजनेची मंजुरी दोन हजार चोवीस ला झाली. या योजनेचा त्या ठिकाणी टेंडर आणि त्या ठिकाणी वर्क ऑर्डर सुद्धा दोन हजार चोवीस ला झाला आणि या योजनेचा शुभारंभ सुद्धा दोन हजार चोवीस लाच झालेला आहे. आज अशा पद्धतीनं कित्येक वर्षाचा पाण्याचा संघर्ष आज आपल्या या ठिकाणी आपल्या या चोवीस गावचा आपल्याला संपतोय. म्हणून बरीचशी कामं या निमित्तानं सांगत असताना आपल्या गावाला आमदार फंडातून जवळजवळ तेहतीस लाख रुपये दिले आहेत. पंचवीस पंधरा मधून तीस लाख रुपये, दलित वस्तीमधून सुधार योजनेमधून आपण सत्याहत्तर लाख रुपये दिले आहेत. शाळा वर्ग खोल्या बांधण्यासाठी पंचवीस लाख रुपये त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि गावामध्ये संविधान बांधण्यासाठी सुद्धा संविधान भवन बांधण्याकरता त्या ठिकाणी वीस लाख रुपये आपण दिलेले आहेत. बंधूंनो, अनेक रस्ते, नंदेश्वर बोसे असेल, नंदेश्वर खडकी नंदेश्वर असेल, नंदेश्वर अवताडेवाडी असेल, नंदेश्वर जुननी असेल, आणि मला वाटतं आकाश एक रस्ता तेवढा तुमचा थोडासा राहिलाय, पण काळजी करू नका, पुढच्या टर्मला पहिल्या वेळेला हा रस्ता आपण पूर्ण करू, काळजी करू नका. जी राहिलेली एवढी आज या ठिकाणी आज एवढा निधी मला सांगा, एवढा निधी आपल्या गावाला कधी आलेला आहे, कधी आकडे कुठल्या आमदारांनी सांगितलेच, पण एवढ्या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये या ठिकाणी कोट्यवधी रुपयाचं म्हणजे जवळजवळ सतरा कोटी सत्याहत्तर लाख रुपयाचा निधी हा फक्त नंदेश्वरच्या विकासासाठी आपण या ठिकाणी वापरलेला आहे. बंधूंनो, आज आपण या निमित्तानं सांगत असताना बघा बघा या निमित्तानं सतरा कोटी सत्याहत्तर लाखाचे हे रस्ते झालेले आहेत. सावकाश बसा, हा बोलायचं परत परत. सतरा कोटी सत्याहत्तर लाखाचे हे रस्ते आहेत. टोटल निधी बावीस कोटी पंचावन्न पंचावन्न लाख रुपये या ठिकाणी निधी आहे. हे नंदेश्वरच्या विकासासाठी, नंदेश्वरच्या भौतिकदृष्ट्या पूर्ण करण्यासाठी हा एवढा मोठा निधी आहे. मग एवढ्या अडीच तीन वर्षाच्या कालावधीमध्ये आज हा एवढा निधी या ठिकाणी दिलेला आहे. शिवाय कर्जाळ कात्राळ पासून त्या ठिकाणी हुलजंती, पोट, मर्या चौक, निंबोली, सिद्धनकेरी, नंदेश्वर, गोनेवाडी, चिंचाळे आणि चाळीस दोंडा हा मार्ग जवळजवळ एकशे शहाऐंशी कोटीचा रस्ता, कॉन्क्रीटचा रस्ता आपण त्या ठिकाणी आज प्रस्तावित केलेला आहे. हा रस्ता यात इन्क्लूड नाही, आपा पाण्याची योजना इन्क्लूड नाही. तर आज त्या निमित्तानं एवढं सांगू इच्छितो की या संविधान भवन बांधत असताना आपल्या या मतदारसंघामध्ये अठ्ठावीस संविधान भवन आपण त्या ठिकाणी मंजूर केलेले आहेत. तीनशे अठरा समाज मंदिर, सभा मंडप त्या ठिकाणी आपण बांधण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून राजमाता अहिल्यादेवींचा पुतळा सुद्धा मंगळवेढ्यामध्ये त्या ठिकाणी उभा करणे आणि बोराळा नाक्यावर त्या ठिकाणी उभा करणे आणि सुशोभीकरण करण्यासाठी सुद्धा मला वाटतं आपण किती अठरा लाख आहे, सव्वीस लाख रुपये तिथं निधी आणि पंढरपूरमध्ये त्या ठिकाणी अहिल्या माताच्या पुतळ्याला सुद्धा त्या ठिकाणी आपण बराचसा लाखो रुपयेचा निधी देऊन ते सुद्धा सुशोभीकरण करण्याचं काम आपण या निमित्तानं केलेलं आहे. डॉक्टर या निमित्तानं पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये दोन्हीकड त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला, ही मंगळवेढ्यामधला आहे, पण पंढरपूर या आपल्या मतदारसंघामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण असेल, अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण असेल, राजमाता जिजाऊंच्या पुतळ्याला सुशोभीकरण असेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला सुशोभीकरण असेल, या सगळ्या महामानवांच्या पुतळ्याला आपण सुशोभीकरण करण्यासाठी लाखो कोट्यावधी रुपयाचा या ठिकाणी आज निधी वर्ग केलेला आहे. बंधूंनो, आज खऱ्या अर्थाने एवढं सगळं करत असताना आज रस्ते, पाणी, वीज या सगळ्या गोष्टी बघत असताना आपला नंदेश्वर गाव म्हणजे सगळ्यात महत्वाचा दुधाचा प्रश्न आहे आणि या दुधाच्या प्रश्नावर सुद्धा आज दुधाचे भाव जर बघितले, लोकसभेच्या अगोदर थोडेसे गडगडले होते, मी लोक लोकसभेच्या इलेक्शनच्या अगोदर मी एक बैठक घेतली होती सर्व दूध व्यवसाय उत्पादकाची, डेअरी चेअरमनची, त्या ठिकाणी सगळ्यांच्या अडचणी लक्षात घेतल्या होत्या आणि शासन दरबारी त्या मांडून त्यावेळेला मला वाटतं पाच रुपयाचं अनुदान डिक्लेअर केलं होतं आणि लोकसभेच्या इलेक्शनच्या अगोदर त्याचा सर्व्हर पण बंद झाला होता. तो सर्व्हर चालू करण्याचंही काम आचारसंहितेनंतर मी केलं होतं. त्याच्यानंतर सात रुपये अनुदान देण्याचं सुद्धा या ठिकाणी सरकारच्या आणि या दुग्ध विकासचे मंत्री आहेत विखे पाटील साहेब, त्यांना सुद्धा त्या ठिकाणी दिवसभर आम्ही काही आमदार बसून सात रुपये अनुदान देण्याचं सुद्धा आम्ही त्या ठिकाणी सांगितलं होतं. आणि तशा पद्धतीनं सरकारनं सुद्धा येणाऱ्या काळामध्ये सात रुपये अनुदान दुग्ध विकास दुग्ध व्यवसाय करणाऱ्या या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना देण्याचं काम केलेलं आहे बंधूंनो. आता काही शेतकऱ्यांना या अनुदानाबाबतीत बऱ्याचशा डेअरीतल्या जी शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना मिळालेलं नाही, परंतु त्या ठिकाणी कुठं जर तुमचं भरण्यामध्ये चुकलं असेल, जर डेअरी चेअरमन आणि दूध संघ या दोघांनी जर शासनाने व्यवस्थित प्रस्ताव पाठवला तर शंभर टक्के सर्व शेतकऱ्यांचं सात रुपयाने अनुदान मिळतं. ज्याला ज्याला डेअरी चेअरमनला कुठं अडचणी वाटत असलेल्या तर त्यांनी माझ्याशी संपर्क साधा, शंभर टक्के त्या शेतकऱ्याला सुद्धा आपण देण्याचं आपण काम करू बंधू. आज आपला नंदेश्वर मधून जवळजवळ नव्वद हजार एक लाख लिटर दूध आपल्या या गावातून जाते, तर या शेतकऱ्यांना सुद्धा दिलासा देण्याचं काम आज हे आपलं सरकार करतंय. शिवाय आज आपण बघतोय ऊस तोडीला जाणारा इथला माझा मायबाप, माझी बहीण, माझा भाऊ या निमित्तानं आज यांची व्यथा खूप प्रचंड मोठी आहे की मोठ्या प्रमाणात इथले लोक, इथले सर्व बरेचसे लोक या निमित्तानं ऊस तोडीला बाहेर जातात, परंतु आता यानंतर पाणी आल्यानंतर शंभर टक्के ही ऊस तोडीला न जाता आपल्या शेतातली कामं करायला या ठिकाणी याच लोकांना मिळतील, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि शासन दरबारी सुद्धा अध्यक्ष ऊस तोड कामगारांच्या बाबतीत त्यावेळेला निर्णय व्हायला लागला होता की फक्त ऊस तोड कामगार मराठवाडा आणि विदर्भ या इथल्या लोकांना त्या ठिकाणी एक शाळा, बरेचसे असे त्याचे वेगवेगळ्या योजना त्या निमित्तानं त्या भागातल्या लोकांना द्यायचं होतं. पण आम्ही त्या निमित्तानं देवेंद्रजीकडे भांडलो केलो आणि ती योजना आपल्या सुद्धा भागाला आम्ही लावून घेतली. परंतु ती योजना खरं म्हणजे अतिशय सुंदर योजना होती, परंतु ती योजना काही काळानंतर म्हणजे ते पुढे आली नाही, तर ती योजना भविष्यामध्ये ऊस तोड कामगाराला सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्या मुलांच्या शाळासाठी असेल किंवा त्यांना वेगळा निधी, जसं प्रत्येक समाज समाजामध्ये प्रत्येक युवकांना आज आर्थिक विकास महामंडळामधून जेवढा अनुदान तेवढं प्रत्येक युवकांना त्या समाजातील युवकांना त्या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका सरकार करतंय. त्यांना आर्थिक सहाय्य करून त्या निमित्तानं त्या युवकांना खरं म्हणजे उद्योजक होण्याची संधी आज या ठिकाणी आपलं सरकार देतंय. माता भगिनींच्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, मुलगी जन्मल्यापासून सुकन्या योजना असेल, मुलगी जन्मल्यानंतर शाळेत जाईपर्यंत उच्च शिक्षण होईपर्यंत फी माफ असेल, शिवाय वयाच्या पासष्टाव्या वर्षापर्यंत वर्षानंतर वयोश्री योजना, अशा अनेक योजना काढून महिलांच्या पाठीमागे भक्कमपणे आज सरकार या निमित्तानं आज पाठिंबा देत आहे. शिवाय शेतकऱ्यांच्या बाबतीत सुद्धा आता मला वाटतं इथल्या सगळे शेतकरी आहेत, प्रत्येक शेतकऱ्याची त्या ठिकाणी जे जे थकबाकी शेतकऱ्यांची आहे वीज बिलांची, त्या सगळ्या शेतकऱ्यांची वीज बिलांची थकबाकी शंभर टक्के माफ झालेली आहे आणि त्यांना येणारं लाईट बिल सुद्धा त्या ठिकाणी झिरो झिरो असं येतंय. त्यामुळं शेतकऱ्यांच्याही पाठीमागं आज सरकार या निमित्तानं आहे. शिवाय केंद्र आणि राज्य सरकारच्या या पीएम किसान आणि नमो किसानच्या योजनेमुळं सर्व शेतकऱ्यांना आधार देण्याचं काम होतंय, एक रुपयामध्ये पीक विमा होतोय. मग आज हे सरकार सगळ्यांच्या मागे शेतकरी, आज दुग्ध दुग्ध व्यवसाय करणारे शेतकरी असतील आणि या ठिकाणी युवक असतील, माता भगिनी असतील, सर्व ग्रामस्थांच्या पाठीमागं एक भक्कमपणे आज हे महायुतीचं सरकार आज या निमित्तानं आहे. मी आज आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की सरकार एवढ्या प्रचंड मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आपल्या जर पाठीमागं असेल तर आपली जबाबदारी आहे, आपण ही सरकारच्या पाठीमागं भक्कमपणे राहिलं पाहिजे. आजपर्यंत गावातले गट तट हे सगळे आपण बघितलेले आहेत, पण गट तट करायचे कशासाठी? आपल्या समस्या सोडवायसाठी पाहिजे का गावात आपल्याला एकमेकाची डोकी फोडून घेण्यासाठी पाहिजे? गावातल्या राजकारण कशासाठी पाहिजे? गावातल्या समस्या सुटल्या पाहिजेत, वाडी वस्तीवरचे रस्ते संपले पाहिजेत, पाणी आलं पाहिजे, वीज व्यवस्थित आले पाहिजे, आरोग्यविषयक त्या ठिकाणी फॅसिलिटी चांगल्या असल्या पाहिजेत. आज जाणारं येणारं दळणवळणाचं सगळं सगळ्या गोष्टी आपल्याला सोप्या झाल्या पाहिजेत, शेतीमालाला भाव पाहिजे. याकरता या ठिकाणी आपल्या गावातील सर्व समाजाची, सर्व जाती गोतीची जनता ही गुण्या गोविंदानं नांदली पाहिजे. त्यांच्या पायावरती येणारी पिढी स्वतःच्या पायावरती उभा राहिली पाहिजे. हे समाजकारण करण्याकरता हे खरं म्हणजे राजकारण असतं. परंतु राजकारणाची व्याख्या जर बघितली आपल्या भागात तर थोडीशी बदललेली दिसते. मला या निमित्तानं सगळ्यांना परत एकदा विनंती करायची आहे की ही व्याख्या बदलली पाहिजे. काम करणाऱ्याच्या बरोबर आपण गेलं पाहिजे, मृगजळाच्या मागे धावणाऱ्याच्या बरोबर जर गेलं तर या ठिकाणी आपलं सुद्धा आपल्या भागाच्या विकासाला सुद्धा शंभर टक्के त्या ठिकाणी खीळ बसते. आज भविष्यामध्ये पाठीमागच्या वेळेला आपलं अध्यक्ष महाराज झालं होतं बोलणं की आपल्या नंदेश्वर या भागामध्ये सुद्धा एक चांगल्या प्रकारे आपण या आचारसंहितेच्या नंतर अहिल्या भवन सुद्धा शंभर टक्के आपण उभा करू बंधूंनो, जेणेकरून तिथल्या भागातील सर्व समाजातील लोकांना मिटिंग घेणे असेल, काही त्यामध्ये एखादी अभ्यासिका करू, सगळे पोरं त्याच्यामध्ये अभ्यास करतील. आता पैलवांनी जसं सांगितलं वस्तादनी की चांगल्याच्या संगतीत चांगलं राहिलं पाहिजे, जयसिंग कांबळे यांच्या संगतीत राहिले आणि त्या ठिकाणी त्यांनी हे केलं की बाबा एखादं जर काम करायचं तर कसं भक्कमपणे करता येतंय, त्या पद्धतीनं आपण जर आपल्या नवीन पोरांना त्या ठिकाणी अभ्यासाची जर ओढ लावली तर नक्कीच समाजामधली सर्व पोरं त्या ठिकाणी कोण डॉक्टर होईल, इंजिनियर होईल, एमपीएससी देऊन I P S एखादा अधिकारी अधिकारी होईल. या सगळ्या गोष्टी आपल्याला या निमित्तानं पुढच्या भविष्यामध्ये करायच्या आहेत. आणि बंधूंनो, एवढं होऊन सुद्धा आज या निमित्तानं एकच आपल्याला सगळ्यांना विनंती करतो की एवढं सगळं करून सुद्धा अजून बरीचशी कामं आपल्याला करायची आहेत. येणाऱ्या पाच वर्षामध्ये आपल्या भागातली शंभर टक्के कामं केल्याशिवाय मी सोडणार नाही, एवढं आपल्याला आश्वासन देतो. आणि आपल्या सगळ्यांनाही परत एकदा विनंती करतोय, येणाऱ्या वीस तारखेला आपलं चिन्ह आहे कमळ, एक नंबरच्या एक नंबरवर चिन्ह आहे, एक नंबरच्या मशीनवर आहे आणि त्या मशीनवर पहिल्यांदा माझं नाव येईल, फोटो येईल आणि कमळाचं चिन्ह येणार, त्याच्या पुढे बटन येणार आहे. आपल्या सगळ्यांना परत एकदा विनंती आहे की कमळा पुढील बटन दाबून भरघोस मताने निवडून द्यावं आणि आपल्या ह्या विकासाचा रथ अविरत पुढे चालवावा ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.